नेर तालुक्यातील सांगाव येथील ब्रह्मचारी एकनाथ भोयर यांच्या श्राद्धाच्या कार्यक्रमानिमित्ताने रामनाम व विठ्ठल जपासह संगीतमय कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला बोरी चंद्रशेखर येथील रामेश्वर मुंडे, रामेश तिजोरे तर बोडगव्हाण येथून प्रकाश चव्हाण, कृष्णा गावंडे, माणिकराव ढोरे, राजू गुल्हाने, सुभाष ओंकार, एकनाथ शेंडगे, सुनील मंडलवार मंचावर उपस्थित होते. ब्रह्मचारी एकनाथ भोयर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये रामेश्वर मुंडे यांनी त्यांच्या अमृतवाणीने सर्वांना मंत्रमुग्ध केले. यावेळी नीता ढोरे, ज्योती अथिलकर, सोनाली गुल्हाने, उज्ज्वला हांडे, बेबी एन्नेवार, प्रीती हांडे व अन्य महिला मंडळांच्या महिलांनी रामनाम व विठ्ठल जप करून भजने गायली व कार्यक्रमाचे आयोजन गणपत भोयर, पंजाब भोयर, सूरज भोयर, मनोज भोयर व ओम भोयर यांनी केले. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. नवनाथ दरोई, Vidarbha News, नेर.